यवतमाळ शहरातल्या वाढत्या गुन्हेगारीवर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आज पोलीस अपर अधीक्षक जगताप साहेब यांना निवेदन देण्यात आले. यवतमाळ शहरामध्ये चेन लिफ्टिंगच्या घटनात वाढ झालेली आहे. यवतमाळ शहरामध्ये भाईगिरीमध्ये वाढ झालेली आहे. यवतमाळ शहरामध्ये गुन्हेगारीत वाढ झालेली आहे. या सर्व विषयांवर कोणीतरी बोलण्याची गरज होती. मनसेच्या वतीनं आज अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांना यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे बाहेरगावून, बाहेर राज्यातून जे नागरिक येऊन राहतात, त्यामध्ये गुन्हेगार किती, त्यामध्ये सभ्यगृहस्थ किती, याचा शोधसुद्धा घेण्याची गरज आहे. मनसेच्या वतीने आज शहरातली वाहतूक व्यवस्था आणि यवतमाळ शहराची वाढती गुन्हेगारी या विषयावर तात्काळ पोलिसांनी उपाययोजना न केल्यास मनसेच्या पद्धतीने या गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्याचा इशारा इथं देण्यात आलेला आहे. लवकरच मनसेच्या वतीने एक फ्लाईंग स्क्वॉडची
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.